नमस्कार. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आपण शिवलीला अमृतमधील तिसरा अध्याय पाहणार आहोत. या तिसऱ्या अध्यायामध्ये कल्माषपादा राजाची कथा कथन केलेली आहे. श्री गणेशाय नमः. जय जय शिवमंगलधामा, निजजन हृदय आरामा, चराचर फलाधिकित द्रुमा, नामा अनामातीत तू. इंदिरावर भागिनी मनोरंजना, षडस्य जनका शफरी ध्वज दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभजना त्रिपुरांतका. हे शिव सहोद्यात वाघमोरा, तपस तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, गंगाधरा भोगिनी भूषणा, सर्वव्यापका अधकमर्दना, परमातीता निरंजना, गुणत्रय विरहित तू. हे पनफेय धवल जगज्जीवन, द्वितीय अध्यायी कृपा करून. अगोद सुरस आख्यान, शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसे कथेची रचना, वदवी पंचमुकुट पंचानना. शौनकादिका मुनिजना, सूत सांगे नैमिषारण्यी. इक्ष्वाकुवंशी महाराज, मित्रसह नामे भुभुज. वेदशास्त्र संपन्न सतेज, दुसरा बिडोजा पृथ्वीवरी. प्रतनावसने करून, घातले उर्वीस पालान. प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रुभगने मावळली. तो एकदा मृगया व्याजे करून, निघाला धुरंधर चमू घेऊन. घोरांधर प्रवेशला विपुन, तो सावजे चहूकडून उठले. व्याघ्र वक्र रिस वनकेसरी, मृग मृगी वनगो वानर वानरी. शशकंज बुकांच्या हारी, संहारीत नृपवर. चातक मयूर बदक, कस्तुरी कुरंग जवादी बिडालक. नकुल राजहंस चक्रवाक, पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिले जीव बहुवस, त्यात एक मारिला राक्षस. महाभयानक तामस, गतप्राण होऊनी पिडियेला. त्याचा बंधू परमदारुण, तो लक्षिता झाला दुरून. मनी कापट्ये कल्पून, म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्रांसह पातला स्वनगरास, असुरे धरिला मानववेष. कृष्णवसन वेष्टित विशेष, दरवी स्कंदी होऊनिया. नृपासी भेटला येऊनी, म्हणे मी सूपशास्त्री परमनिपुण. अन्न शाका सुवास करीन, देखोनी सुर न बोलती. राय ठेविला पाकसदनी, त्यावरी पितृतिथी लक्षुनी. गुरु वशिष्ठ घरा लागुनी, नृपश्रेष्ठे आणियला. भोजना आला अब्जनंदन, तो राक्षसे कापट्य स्मरून. शांकात नरमांस शिजवून, ऋषीस आणुनी वाढिले. त्रिकाळज्ञानी वशिष्ठ मुनी, सकळ ऋषी माझी शिरोमणी. कापट्य सकळ जाणुनी, मित्रासह शापिला. म्हणे तू वनी होय राक्षस, जेथे आहार न मिळे निशेष. मी ब्राह्मण मज नरमांस, वाढिले कैसे पापिया.
राव म्हणे मी नेने सर्वदा बोलावा सूपशास्त्री जाणता. तव तो पळाला क्षण न लागता गुप्तरूपे वन आपुल्या. राव कोपला दारुणी मज शापिले काय कारण. मीही तुज शापीन म्हणोनी उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी मदयंती नामे पुण्यखानी. रूपे केवळ लावण्य हरिणी चातुर्य उपमे जे विशारदा. मदयंती म्हणे राया दूरदृष्टी पाहे विचारुनिया. शिष्य गुरुसी शापावया अधिकार नाही सर्वदा. गुरुसी शाप देता निर्धारी आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी बोललीस साच ते. म्हणे हे उदक खाली टाको जरी तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याच प्रपदावरी जल टाकी मित्रसह. तो जाणू पर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून कल्माषपाद नाम त्यांचे. वसिष्ठे जाणुनी वृत्तांत रायासी उशाप देत. म्हणे द्वादश वर्षी होशील मुक्त ऐसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान मग कल्माषपाद राक्षस होऊन. क्षुधाक्रांत निशिदिन वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर विशाळ देह कपाळी शेंदूर. विक्राळ वदन बाहेर शुभ्र दंतदाढा वाढियला. जीव भक्षिले आसमास वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमर डोळस द्वादश वर्षी देखिला. सवे त्यांची ललना चिमणी दोघे क्रीडती कौतुके वनी. तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुनी भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत अरे तू मित्रासह राजा पुण्यवंत. गो ब्राह्मण प्रतिपालक सत्य माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी करुणा भाकी पदर पसरी. सवेची जाऊनी चरण धरी सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा महापाप घेऊ नको एकसरा. स्वर्गमार्ग तरी चतुरा कैसा पावसी अंतकाळी. कैसी करुणा भाकिता कामिनी निर्दय भक्षिला तेच क्षणी. अस्थिपंजर टाकुनी तिये पुढे दिदला. तव ती दुःखे करुनी आक्रोशे कपाळ पिटी धरणी. मृतकी घेऊनी घाली वदनी कोणी वनी सावरी तेथे. मग तिने शाप दिदला रायाते जो अलोट विधी हरिहराते. मने मदयंती संग सुरते प्राण जाईल तेच क्षणी. कोणे एके स्त्रीचा संग सोहळा तुझ न घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा केल्या गोळा अस्थी पतीच्या. तत्काळ प्रवेशली अग्नी. इकडे द्वादश वर्षी शापमुक्त होऊनी राव स्वनगरा येऊनी वर्तमान सांगे स्त्रियेसी. एरी कपाळ पिटी आक्रोशे करून म्हणे झाले वंशखंडन. पतीस म्हणे ब्रह्मचर्य धरून प्राण आपुला रक्षिका. अनिवार्य अत्यंत मन न करी कोणे स्त्रियेसी संभाषण. खंदीगाराची सेज आजपासून झाली तुजलागी जाणपा. परम तळमळी राजेंद्रा जैसा सापळा कोंडिला व्याघ्र. की महाभुजांचे दंत समग्र पाडोनी गारुडी दीन करी. की नासिकी वेसण घालुनी महावृषभ करीती दीन.
की वनी निरंकुश वारण धरुनी क्षीण करिती मग. तैसा कल्माषपाद भूप होऊनी राहिला दीनरूप. पुढे प्रकाशवया कुळदीप आपण धर्मशास्त्र पाहतसे. ते तेची पाहुनी प्रमाण वसिष्ठे मदयंती भोग देऊन. अमोघ वीर्य पडता पूर्ण दिव्यपुत्र जाहला. तेणे पुढे वंश चालविला. असो तो राव मृगयेस निघाला. यथारण्य तथा गृह वाटे नृपाला भोग त्याजिले सर्वही. मनात मनोज विकर उठत विवेकांशे काम इब आवरित. मने स्त्रीस वैधव्य मज मृत ते कर्म साहसा न करावे. आपुली क्रमगती गहन प्राकृत विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवून भोगल्याविन न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त वनी हिंडता मागे पाहत. तो पिशाच भयानक अत्यंत राया पाठी उभे सदा. दंपत्ये पूर्वी मारिली ती ब्रह्महत्या पाठीसी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी परी कदाकाळी न सोडी. न सोडी स्वप्नी जागृतीत महाविक्रळ दात करकरा खात. राये व्रते केली बहुत दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला मिथुला नगर समीप आला. वनश्री देखता आनंदला परी ब्रह्महत्या पाठीशी उभी. वृक्ष लागले बहुत आम्रवृक्ष फळभारे डोलत. पोफळी रतारंजन विरजित केळी नारळी खजुरिया. चंपक जाई जुई मालती मोगरे पुन्नागराज शेवंती. मलयागार कृष्णागर जाती जपा करवीर कोविदार. वड पिंपळ औदुंबर पारिजातक बकुल देवदार. कपित्थ बिल्व अंजीर अर्जुन पिचू मंद कंदब ते. हे सिया वनामाजी नृपती क्षणैक पावला विश्रांती. परी ते पाठीसी पापमती ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवासरमणी की निधान जोडे रंका लागुनी. की क्षुधिता पुढे उचंबळुनी श्रीरामजी जैसा पातला. की मरती याच्या मुखात अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त चिंतामणी जाहला. तैसा तापसिया माझी मुकुटमणी शिष्य बांधी सवे घेऊनी. महाराज तपस्वी गौतममुनी तयस्थानी पातला. राय घातले लोटांगण दाटला अष्टभावे करुनी. उभा ठाकला करजोडुनी करी स्तवन प्रीतीने. सहज होता संतदर्शन पापे संहारती संपूर्ण. तू विलोकिसी जरी कृपा करून तरी रंक सहस्र नयन होय ते. यावरी तो महाराज गौतम कल्माषपादा पुसे कुशल क्षेम. राज राष्ट्र प्रजा अमात्य परम सुखे करुनी नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र स्वधर्म आचरती की समग्र. पशु सेवक पुत्र कलत्र समस्त सुखरूपे आहेत की. राव म्हणे आपुल्या कृपे करुनी समस्त आहेत क्षेम कल्याण. परंतु आलोसी वाटेत दुरून आनंद घन दिसतोसी.
तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर. ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्मे आपुले दुस्तर. ऋषीप्रती निवेदिले. गौतम म्हणे परमपवित्र. भूकैलास गोकर्ण क्षेत्र. तेथुनी मी आलो अपार. महिमा तेथीचा न वर्णवे. ओंकाररूपे कैलासनाथ. भवानीसहित तिथे नांदत. सुर असुर किन्नर सेवित. अर्धमात्रापीठ ते. त्या गोकर्णीचे शिवदर्शन. ब्रह्मादिका दुर्लभ जाण. तेथे इंदिरेसहित जनार्दन. तप गहन आचरत. कोटी सूर्याची प्रभा. मृडानी सहित शिव उभा. कैवल्य ग्राभीचा पूर्ण गाभा. तेथोची शोभा न वर्णवे. इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र. तेथेची वसती अहोरात्र. जेथीचे पाषाण तरुवर. समग्र निर्झर अवतरले. सत्यवती हृदयरत्न. जेथे करी अनुष्ठान. वशिष्ठ भृगु जामदग्न्य. गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक. मंडप घसनी होतसे देख. नारद तुम्बरु गायक. जेथे गाती शिवलीला. गोकर्णा भोवते समग्र. उभे अखंड देवांचे भार. मुखे गर्जती शिव हर हर. आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष. अष्टनायिकेचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व गायक सुरस. तोषविती महेशाते. ते अति उत्तम स्नान. तेजोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन. कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखती. चारी द्वारे मणिमय खचित. ऐरावतरूढ अमरनाथ. पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन. पश्चिमेची वारुणी रमण. उत्तरेशी वैश्ववर्ण प्राणमित्र शिवाचा. कर्पूरगौर भवानीसहित. घवघवीत तेजे विराजित. भूकैलास साक्षात. माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान. त्या भोवते महासिद्धीचे पूजन. त्या भोवते कात्यायनी आवरण. अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकदश रुद्र. तेथोची वसती अहोरात्र. अष्टवसू दिक्पाळ समग्र. जोडोनिया कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी. अखंड धारा दिती पिनाकपाणी. रायासी म्हणी गौतम मुनी. मीही वसतो सदा तेथे. वडक वरकड क्षेत्री लक्ष वरुणे जाण. तप आचरला निर्वाण. गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावस्या संक्रांती सोमवार. प्रदोष पर्वकाळ शिववासर. समुद्र स्नान करीत समग्र. फळ होय सकळ तीर्थांचे. रावण कुंभकर्ण बिभीषण. याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान. ते निर्वाण लिंग दशाननाने. कैलासाहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग. ऋषी म्हणती सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग. श्रवण वाट पाहती. यावरी सुत वक्ता निपुण. रावण मातेसी कैकसी असे अभिधान. ती नित्य लिंगपूजनाविन जाण. उदक प्राशन न करीच.
पंचधान्याचे पिष्ट करुनी लिंग करी कामना धरुनी. व्हावे रावणाचे कल्याण जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रे तिचे लिंग घेऊनी समुद्री टाकिले द्वेषे करुनी. त्या लागी रात्रंदिन रावण माता अन्न न घेई. रावण म्हणे माते लागुनी मी मुख्य आत्मलिंग आणितो जाऊनी. कैलासाप्रती द्विपचवदन जाता झाले साक्षेपे. तप आचरला दारुण जो चतुःषष्टी कला प्रवीण. जेणे वेदांची खंडे करून सारासार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत शिवासी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्भुत केले त्याने स्वामीपुढे. आपुले शिर छेदुनी स्वहस्ते शिरांच्या तंती करुनी स्वरयुक्त. दशभुज गात प्रेमभरीत उमानाथ संतोषो जेणे. राग उपराग भार्यासहित मूर्छना शरीर कंपित. सप्तस्वर ताल संगीत शास्त्रप्रमाण गातसे. गद्यपद्य रचना नाना कळा गीत प्रबंध अखंड नाममाळा. गाता प्रीतीने शिवलीला शंभू तोषला अद्भुत. मने प्रसन्न झालो दशमुखा इच्छित माग तुझ प्रिय जे का. दशकद दशकदयन मने कामांतका आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर ऐसी ललना देई सुकुमार. ऐकोनी संतोषला कर्पूरगौर भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्याची प्रभा पूर्ण ऐसे लिंग काढिले हृदयातून. की ब्राह्मण नंदन सुरस मरोन दिव्यलिंग ओतिले. सहस्र बाल सूर्य न पवती सरी ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी. तिदले रावणाचे करी जे अत्यर्क ब्रह्मादिका. जे मुनिजनांचे ध्येय ध्यान जे सनकादिकांचे देवार्चन. वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म जे अज अजित अनाम. सच्चिदानंद निर्वाणधाम योगी आराम पावती तेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्र जेणे रचिली इच्छा मात्रे. ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊनी मने हे त्रिलोच त्रिदोषमन. लावण्य सागरीचे निधान त्रिभुवन सुंदर ललना ते. जी अपर्णेची अपर प्रतिमा ऐसी देई मज सर्वोत्तमा. सच्चिदानंदा पूर्णब्रह्मा नामा अनामातीत तू. शिव म्हणे ईची प्रतिमा विशेष निर्मू न शके विधीस. भोळा चक्रवर्ती महेश मने हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणून स्कंदी घेतली स्कंद जननी. दिव्यलिंग हाती घेऊनी लंकानाथ चालिला. दक्षिण पंथे जाता सत्वर गजबजिले सकळ सुरवर. गजानन स्कंद वीरभद्र नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन हे कैसे तुझे उदारपण. भवानी बैसलासी देऊन पंचवदन हासतसे. मने तियेचे कैवारी वैकुंठनाथ तो धावेल आता स्नेह भरित. इकडे भवानी स्तवन करीत ते पद्मजतात धाव वेगी.
वारी जननायका इंदिरावर. निगमागमवंद्या सुहास्यवक्रा. हे नीलपयोधरगात्रा धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैटभ नरकमुरभंजना. हे दशावतारधार पीतवसना. हे मदनांतक कमानरंजना. हे जनार्दना जगद्गुरू. हे कोटिमनोजतात श्रीधर. असुरमर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर. विप्ररूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपचवदना. कोठे मिळविली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा. सदाशिवे दिधली. विप्र म्हणे खाली उतरुनी. निहाळुनी पाहे हिचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण. अत्यंत कुरूप देखिली. भुवयास आठी अमंगळपूर्ण. वृद्ध गाल बैसेत दंतहीन. गदा गदा विप्र हासे देखून. टाकुनी रावण चालिला. मग रमाधवे तये स्थळी. स्थापिली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी. म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिधली. शिव म्हणे सत्यवचन. ते तुज नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडी दावून. सेवेची लपवील तत्वता. मग श्रीधरे अंगाची मळी काढून. स्वहस्ते निर्मिली रूपसंपन्न. मयासुराचे उदरी जाण. उत्पन्न झाली तेचपे. तिच्या स्वरूपाची प्रीती. नाही नाही त्रिजगती. अंगीच्या सुवासे धावती. क्रदवे चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी. तिची प्रतिमा नाही उर्वरी. विशंती नेत्राचे चत्वरी. पट्टमहिषी पतिव्रता. मयासुर करील कन्यादान. वरी एक शक्ती देईल आनंद. सप्तकोटी मंत्राचे गहन. सामर्थ्य असे जिये माझी. ते निर्वाण सांगातीत शक्ती. तुज प्राप्त होईल लंकापती. महाशत्रूवरी निर्वाण ती. प्रेरावी त्वा सत्यपे. ऐसे ऐकताची रावण. परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळासी आला जाण. तो गजानन गायी राखी. गजाननाचे सत्वन स्तवन. देव करीती कर जोडून. म्हणती दिव्यलिंग सोडवून. स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत. तव रावणासी मूत्र लागिले बहुत. पुढे पाऊल न घालता चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे. ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊनी लघुशंकेसी बैसावे. हेही कर्म अनुचित. तव ते सिद्धिबुद्धीचा दाता. विप्रवेशे गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता. लिंग हाती धरिये. विप्र म्हणे लंकापती. माझ्या गायी रानोरानी पळती. तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती लागेल न कळे मज. रावण म्हणे न लागता क्षण. येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा पाहीन. न येई तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती. लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊनी एकांत क्षिती. लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र. जो साक्षात अवतरला इंद्रावर. शिव उपासना करावया पवित्र. झाला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर. लोटले न सावरती अनिवार्य. एक घटिका लोटता इभभक्त. हाक फोडी गर्जुनी. माझ्या गायी गेल्या दूरी. हे आपुले लिंग घेई करी. रावण न बोलीची निर्धारे. हस्तसंकेते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण. हाक फोडी गजानन. यव घटिका झाल्या तीन. कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत. न सरेची वारिता पंडित.
तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य. पुन्हा एकदंत हाक फोडी. राक्षसा आपुले लिंग सांभाळी. म्हणोनी ठेविले भूमिवरी. अक्षय स्थापिले कदाकाळी. ब्रह्मादिका उपडेना. पृथ्वीसहित अभंग एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग अशौच अपवित्र क्रोध भरे. लिंग उपडिता डळमळी कुंभिनी महाबळे दशमुख पाहे उपडोनी. परी न उपडे तया लागुनी अखंड अभंग जाहले. गुप्त झाला गजानन गायी पृथ्वीत जाती लपून. रावणे एका गायीचा कर्ण धावूनिया धरियेला. तोही न उपडे तया लागुनी मग तेथेची केले लिंगपूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊन ती नित्य करी शिवपूजन. आदिलिंग हे जाणून करीती अर्चन सुर ऋषी. रावण कुंभकर्ण बिभीषण तेथेची करीती अनुष्ठान. त्यांच्या बळे करून देव जिंकिले रावणे. मयासुर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणप्रती. लक्षपुत्र नातू गणती. सव्वा लक्ष जयाचे इंद्रजिता ऐसा पुत्र. अष्टदशाक्षौहिणी सेनाभार जेथीच्या अनुष्ठाने अपार. रावण पावला संपत्ती गौतम म्हणे राजोत्तमा. ऐसा गोकर्णीचा थोर महिमा वर्णू न शके मघवा ब्रह्मा. येणे आम्हा तेथोनी झाले मिथिलेश्वराच्या यागाकारणे. आम्ही येत असता त्वरेने अद्भुत एक वर्तले तुजकारणे. कथा तेची कथितो. एक वृक्ष निग्रोध विशाळ त्याखाली आम्ही बैसलो सकळ. तो एक चांडाळीण अमंगल अतिपवित्र देखिली. सर्व रोगवेष्टित पूर्ण जन्मांध गलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी वर्ण दुर्गंधी उठली चोहूकडे. रक्तपित्ती भरुनी हस्तपाद बोटे गेली झडुनी. परम क्षुधित कुलक्षण कैचे अन्न उदक तिथेत. दंतहीन कर्णहीन गर्भीच तियेचे गेले लोचन. कर्ण नासिक झडून किडे पडले बुचबुचीत. अंगीचे चर्म गेले झडून वस्त्र पडले गळून. धुळीत लोळे चांडाळीण पाप पूर्वीचे भोगीत. तिचा मरणकाळ जवळी आला जाण वर ते पाहिले आम्ही विलोकिनी. तो शिवे धाडिले दिव्य विमान तिये लागी न्यावया. दशभुज पंचवदन शिवदूत बैसले चौघे जण. कोटी सूर्यतेज विराजमान प्रभा शशिसमान एकाची. कोणी अग्नितेजे विराजित भालचंद्र शोभिवंत. दिव्य विमान लखलखीत वाद्ये वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीत किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे एके नृपती मग तया प्रती पुसिले. ते दिव्य विमान घेऊनी कोणाचे करू जाता उद्धारण. ते म्हणती तिया चांडाळणी लागून शिवे आणू पाठविले निजपदा. मग म्या तयासी पुसिले इने पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण त्यांची कन्या सुमित्रा जाण. आपुल्या सौंदर्य गर्वे करून कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली तारुण्य मध्ये स्वधर्म विसरली. जारकर्म करू लागली बापे शिकविले नायके. तोहे झाली गरोदर लोकनिंदा करीती समग्र. मग बापे केश धरुनी स्तवर बाहेर घालती इयेसी.
मग ही हिंडता देशांतर कोणी एक सभाग्य शूद्र. त्याने इथे स्त्री करून सत्वर समग्र द्रव्ये ओपिले. तिथे अपत्ये झाली बहुत. तीन अत्यंत मध्यमासी रत. पुष्ट झाली बहुत घूर्णीत लोचन उघडिना. शूद्र घेऊनी दासदासी गेला क्षेत्री कृषिकर्मास. ते क्षुधित आठवूनी मांसास शस्त्र घेऊनी चालिली. मध्ये माजली नुघडी लोचन हा बस्तची आहे म्हणून. गोवत्साचे कंठी जाण पापिणी सुरी घालीतसे. ते अट्टाहासे ओरडत गायी हंबरुनिया अनर्थ करीत. इने कंठ छेदुनी ग्रहात वत्स नेले त्वरेने. डोळे उघडुनी पाहे पापिनी मग गोवत्स ओळखिले तेच क्षणी. तेव्हा तिने शिव शिव उच्चारुनी मने करणी न कळता केली. मग अर्ध वत्स मांस भक्षून उरले टाकी बाहेर नेऊन. लोकांत आठविले पूर्ण गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावेरी काळे मृत्यू पावत तो येऊनी यमदूत. इयेस नेले मारीत बहुत जाचिती निर्दयपणे. कुंभीपाकी घालती अस्थिपत्रवनी हिंडविती. तप्त भूमीवरी लोळविती स्तंभ कवटाळिती तप्त जेका. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन इचे काही आहे की नाही पुण्य. ते म्हणती शिवनाम उच्चारून गोवत्स वध इने केला. मग यमे दिधले लोटून चांडाळ योनीत पावली जनन. गर्भाध कुशवळ कुलक्षण विष्ठ मूत्रे भरली सदा. श्वानाने उच्छिष्ट भक्षी जाण तव माय बापे गेली मरून. मग ही हाती काठी घेऊनी गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्वकाळ लक्षून गोकर्ण क्षेत्राप्रती संपूर्ण. यात्रा चालली घोष गहन नाना विध वाद्यांचा होतसे. शिवनामांचा घोष अपार शिवभक्त करीती वारंवार. त्यांच्या संगे दुराचार चांडाळणीही चालिली. गोकर्ण क्षेत्रीची गेली चांडाळी पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न जावे ये वेळी बहुत पापिनी मी आहे. हाका फोडीत हात पसरोनी तोच प्रदक्षिणा करीती भक्तजन. एक बिल्वपत्र नेऊनी तिचे हाती घातले. ते त्रिदळ चाचपुनी पाहत मुखी घालावयासी नाही वत्स. म्हणूनी रागे भिरकावीत ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण बिल्वदळे घडे शिवपूजन. शिवभक्तांसवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन हेही करीत तैसेची स्मरण. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत शिवगणी सांगितला समस्त. मग ती दिव्यदेह पाहुनी बैसत शिवविमानी तेदवा. आपुले पूर्वकर्म आठवून करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐक राया सादर तू गोकर्णा प्रती जाई सत्वर. शिवरात्रीच पार्वती परमेश्वर त्रिदळे करुनी अर्चिका. ऐसे बोलुनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी. कल्माषपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला.
शिवरात्रीस दिव्यलिंग मित्र संहार ते पूजिले सांग. अंतरी सप्रेम अनुराग उमा रंगा संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठवीत दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परमतेजस्वी देदीप्यमान. अनंत विजांचे रस पिळोन मूर्ती ओतिला वाटते. अनंत वाद्ये गर्जती एक वेळा तेने रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुण वृंदारक. मित्र सह दिव्य देह पाहुनी झाला दशभुज पंचानन. इंदचंद्राधिपते ओलांडुनी नेला मिरवीत शिवपदा. स्वरूपता मुक्ती पाहून शिवरूपी मिळाला आनंद घन. धन्य शिवरात्री व्रत पाहून धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य तेने इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित मराळ जैसे विराजित. की निधाना भोवते समस्त साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर तुमचे अवधान दिव्यालंकार. देऊनी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुनिया. श्रीमती मातट विलासा ब्रह्मानंदा आदिपुरुषा. श्रीधर वरदा कैलास विलासा कथारस वदवी पुढे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसौत सज्जन अखंड तृतीय अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवाय अर्पणमस्तु. शुभ भवतु. ओम नमः शिवाय. असेच पुढील अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करा. धन्यवाद.
You said you were running for me, but I managed for love story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story. You said you were running for me, but I managed for love story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story.